नमस्कार मंडळी, आपण बघत आहात BK karanja आणि आज होळीचा सण असल्यामुळे आपण आज सर्व करंजा ग्रामस्थ मंडळाचे सर्व सभासद होळी आणण्यासाठी आपण आता निघालो आहोत. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ब्लॉग आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनल BK karanjaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमचे दाराशी हाय शिमगा,
आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याच आयलय रे आमचे गावान गावान गावात.
12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो यो शिमगा. अर म्हणजे हौलूचे पाटला बसलाच तवर बाजूला. अर म्हणजे हौलूचे पाटला बसलाच तवर बाजूला. करण बसून शिकाय र करतात हनुमान राजू देवरा.
हे हौलाय तो बिहाय दाराशी, हौलाय नवसाची, हौलाय वर्षाची. अरे माझ्या जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला. अरे माझ्या जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला. घरात तुझे झैल्यान पूर्णाच्या पोल्या अन आम्हाला खायला.
रंगन रंगीली फुलांचा झिल माझी हौलू बाय, माझी हौलू बाय.
हे घुमटवाल्या दादा बघितस कंचे पोरीला. घुमटवाल्या दादा बघितस कंचे पोरीला. बेसकालचा घुमट वाजीवर दादा पोरा बघा कशी नाचतात.
सण शिमग्याचा आईलाय रे आमचे गावान गावान गावान.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
रे चला हवली भोवती नाचा हो, हवली भोवती नाचा.
रे चला हवली भोवती नाचा हो, हवली भोवती नाचा.
ना चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी.
चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी.
वंडे पारिले बंदवानी हो, पारिले बंदवानी.
वंडे पारिले बंदवानी हो, पारिले बंदवानी.
रेखांदा माराय माऊलीला हो, माराय माऊलीला.
रेखांदा माराय माऊलीला हो, माराय माऊलीला.
बेंड बाजे वाजवून सारे नाचा हो, वाजवून सारे नाचा.
बेंड बाजे वाजवून सारे नाचा हो, वाजवून सारे नाचा. बेंड बाजे वाजवून सारे नाचा हो, वाजवून सारे नाचा.
अगो हवलय उभी केली तलियाचे पारी.
अगो हवलय उभी केली तलियाचे पारी.
खारी कर नाचू लागले घुमटाचे नादानू.
खारी कर नाचू निघाले घुमटाचे नादानू.
न कोलनी नाचू निघाल्या शिमग्याचे हवली.
कोलनी नाचू निघाल्या शिमग्याचे हवली.
अशा उरविती रंगांच्या पिचकारी.
अशा उरविती रंगांच्या पिचकारी.
अगो हवलय पुशे गंगा तलियाची जागा.
अगो हवलय पुशे गंगा तलिया.
चला तर मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथेच संपवत आहोत. काळजी घ्या. Take care, bye bye.